नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय घरच्या घरी,घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये कमी वेळेत कलाकंद. बघूनच तोंडाला पाणी सुटेल असा जबरदस्त टेस्ट आहे याची. चला मंडळी, कलाकंद कसा बनवायचा घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये ते बघू. आपण इथे घेतलेलं आहे एक लिटर दूध आणि दूध घेऊन आपण मीडियम गॅसवर दूध चांगलं पाच ते सहा मिनटं आपण हे दूध उकळून घेणार आहोत. बघू शकता, एकसारखं छान मिक्स करत मी हे दूध सात ते आठ मिनटं चांगलं उकळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता सात ते आठ मिनटानंतर याला कलरसुद्धा मस्त आलेला आहे बरं का. मंडळी, खूप सोप्या पद्धतीत कलाकंद बनवत आहोत. तर मी घेतलेली आहे इथे एक वाटी मिल्क पावडर. एक लिटर दुधासाठी आपण घेऊया एकच वाटी मिल्क पावडर. आता दुधामध्ये ना मिल्क पावडर चांगली मिक्स करून घेऊया. हे बघा मस्तच. आता मिल्क पावडर मिक्स केल्या केल्या आपल्याला हे ना छान मिक्स करत अजून सहा ते सात मिनटं चांगलं मिक्स करत राहायचं आहे बरं का. हे बघा मस्तच, याची गिटुडी गटुडी अजिबात झाली नाही पाहिजे. छान मिक्स करून बघूया मस्तच. मीडियम टू फुल गॅसवरच आपल्याला हे छान दूध आटून घ्यायचं आहे. हे बघा मस्तच, एवढी जबरदस्त टेस्ट लागते ना याची, विचारूच नका. तुम्ही एकदा नक्कीच बनवा बरं का. आता मीडियम टू फुल गॅस करत मी हे छान अजून मस्त आटून घेतलेलं आहे. बघू शकता याला कलर तर किती भन्नाट आलेला आहे. आपल्याला जवळपास दहा ते पंधरा मिनटं इथे लागलेली आहेत आपलं पूर्ण दूध आटून घेण्यासाठी. हे बघा मस्तच. जास्त आपण इथं मिल्क पावडरसुद्धा वापरली नाही, कारण मिल्क पावडरचीच टेस्ट लागते, त्याच्यामुळं मिल्क पावडर घेताना कमी घेतलेली आहे. आता आपण घेऊ आवडीप्रमाणे साखर. तुम्हाला जेवढं गोड आवडतं ना तेवढी तुम्ही साखर घेऊ शकता. अर्धी वाटी मी इथं साखर घेतलेली आहे. आता साखर मिक्स केल्याबरोबर आपण हे चांगलं चमच्याने मिक्स केलेलं आहे चार ते पाच मिनटं. आता घेतलेली आहे आपण इलायची पावडर. अजून छान मिक्स करूया मस्तच. चांगला कलर येण्यासाठी घेऊया केशर, खूप भन्नाट. छान मिक्स करूया. बघू शकता भन्नाट आपला इथं कलाकंद बनून तयार होत आहे बरं का. मस्तच, अगदी मार्केटसारखा दाणेदार. बघू शकता पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि पूर्णपणे आपलं दूध इथे आटलेलं आहे. मस्तच भन्नाट रेसिपी आहे ही, एकदा नक्की बनवा. छोटा मोठा सण असेल आणि तुम्हाला घरी गोड बनवायचं असेल किंवा काही एखादी गोड गुड न्यूज वगैरे घरामध्ये असेल, गोड बातमी, तर तुम्ही तुम्ही असा कलाकंद बनवू शकता. आता थोडं थोडं तूप घेऊन ना आपल्याला अजूनही छान मिक्स करायचं आहे. जोपर्यंत ना आपली बर्फी, आपला कलाकंद तूप सोडत नाही तोपर्यंत आपल्याला छान मिक्स करायचं आहे. हे बघा मस्तच.
छान मिक्स करूया. थोडं थोडं तूप घेत आपण हे छान मिक्स करत राहत आहोत. मिक्स करूया. मस्तच, वाह, काय भन्नाट कलर आलेला आहे आणि कसली भन्नाट दिसायला पण किती भन्नाट दिसते बघा, जबरदस्त. चवीला तर त्याची टेस्ट तर विचारूच नका, खूप भन्नाट, मार्केटसारख्या कलाकंद सारखीच लागणार बरं का, मस्त. चला अजून एक चमचा आपण तूप घेऊ. आपण इथं जवळपास तीन ते चार चमचे तूप वापरलेला आहे बरं का मंडळी. मस्त छान मिक्स करू. घरात जर छोटा मोठा कार्यक्रम असेल किंवा छोट्या मोठ्या सणासाठी आपल्याला जर बर्फी बनवायची तर तुम्ही घरच्या उपलब्ध साहित्यात कमी वेळेत अशी जबरदस्त बर्फी किंवा कलाकंद बनवू शकता बरं का. छान मिक्स करून घेऊया. हे बघा मस्तच बघू शकता तुम्ही आपल्या कलाकंदनी छान तूप सोडलेलं आहे. हे बघा मस्तच या पद्धतीने आपला कलाकंद झाला पाहिजे, मस्तच. आता इथे आपण गॅस बंद करू. आता एका ताटाला आपण तूप लावून घेतलेलं आहे. आता त्या ताटामध्ये ना आपण कलाकंद घेऊ. आता आपल्याला हा कलाकंद दोन ते तीन तास चांगला सेट होऊन द्यायचा आहे बरं का. हे बघा या पद्धतीने चमच्याने चांगलं मस्त याला आकार देऊ, मस्तच. मंडळी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली ना एकदा तरी नक्की ग नक्की नक्की घरी बनवून बघा. खूप सोपी पण एकदम चवीला भन्नाट बरं का, खूप टेस्टी रेसिपी आहे बरं का. कमी वेळेत घरच्या उपलब्ध साहित्यात बनवून तयार होते बरं का, मस्तच. आता दोन ते तीन तासानंतर तुम्ही बघू शकता मस्त जबरदस्त आपला कलाकंद खाण्यासाठी तयार झालेला आहे. चला मस्त खाऊया आणि आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, तसेच रेसिपीला लाईक करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल ना कमेंट करून सांगा. अशा प्रकारे मार्केटसारखा दाणेदार कलाकंद बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पण बनवा आणि नक्की खा. लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. छान छान बनवा आणि छान छान खा, छान राहा. पुन्हा भेटू. धन्यवाद.